अमृत महा आवास अभियानाचे आयोजन आज दिनांक 18 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता jilha parishad येथे करण्यात आले होते. यामध्ये भारताचे पंतप्रधान narendra modi यांनी ऑनलाईन माध्यमातून विविध राज्यातील नागरिकांशी संवाद साधला. पंतप्रधान स्वामित्व योजनेमुळे प्रत्येक गावाच्या गावठाणातील सर्व नमुना 8 अद्ययावत होऊन ग्रामपंचायती मालमत्ता कर मिळून ग्रामपंचायतीचे स्वतःचे उत्पन्न वाढेल. शासनाच्या मालकीच्या मिळकतीचे संरक्षण होऊन ग्रामस्थांच्या नागरी हक्काचे संवर्धन होईल. जिल्ह्यात जवळपास 1.5 लाख घरे यावर्षी बांधणार आहेत. लाभार्थी गवंडी साहित्य पुरवठादार मेळावे घेऊन मोहीम स्वरूपात कामे सुरू करावीत. स्वतःचे पक्के घर असावे प्रत्येकाचे स्वप्न असते. बेघर आणि गरीब कुटुंबांना घरकुल बांधून देण्याच्या महत्त्वाच्या जबाबदारी ही संधी समजून प्रत्येकाने आत्मीयतेने काम केल्यास 100% उद्दिष्ट पूर्ण होईल, असे आवाहन पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री gulabrao patil यांनी महा आवास अभियाना अंतर्गत केले आहे. जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये या जिल्हास्तरीय कार्यशाळेत मंत्री gulabrao patil यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी Jalgaon शहराचे आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक RD Lokhande, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब अकलाडणे आदींची यावेळी उपस्थिती होती.